वसई विधानसभेमध्ये यावेळेस सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे आपले हितेंद्र विष्णू ठाकूर हे जे होते, हे वंचित विकास आघाडीचे, बहुजन विकास आघाडीचे संस्थापक आणि आमदार, तर त्यांना यावेळेस म्हणजे मोठा पराभव पत्करावा लागला लागलेला आहे. आणि तो पराभव हे स्नेहा प्रेमनाथ दुबे, तर हे पंडित आहेत, तर हे स्नेहा प्रभा प्रेमनाथ दुबे यांच्याकडून त्यांना एक मोठा पराभव पत्करावा लागलेला आहे. कारण या स्नेहा दुबे या तीन हजार एकशे त्रेपन्न मतांनी विजयी झाले आहेत. अर्थात वसईकरांचं जे स्वप्न होतं ते भाजपाच्या दृष्टिकोनातून योग्य असं झालं, कारण सर्वत्रच भाजपचे उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यामध्ये हितेंद्र विष्णू ठाकूर यांचाही त्याच्यामध्ये एक पराभव झालेला आहे आणि त्या त्याबरोबरच काँग्रेसचाही यामध्ये पराभव झालेला आहे. आणि एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर ही निवडणूक खूप महत्त्वपूर्ण अशी निवडणूक होती. आणि या निवडणुकीमध्ये एकूण सत्तावीस जणांनी जी निवडणूक झाली विधानसभेची, वसई विधानसभा जिल्हा पालघर, त्यामध्ये सत्तावीस जणांनी अर्ज पहिल्यांदा दाखल केले. त्यानंतर शेवटी त्याच्यामधून सात सत्तावीस अर्ज अर्जापैकी सात हे अर्ज नीट भरले नाहीत किंवा त्यांच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या म्हणून ते सात अर्ज रिजेक्टेड झाले. खाली नॉमिनी वीस राहिले. आता ह्या वीसपैकी देखील सहा जणांनी माघार घेतली, म्हणजे एकूण राहिले अर्ज चौदा ॲक्सेप्टेड, म्हणजे विड्रॉल सहा केल्यामुळं, सहा जणांनी विड्रॉल केल्यामुळं खाली ॲक्सेप्टेड फक्त सहा उमेदवार राहिले असे. आणि शेवटी हे जे सात राहिलेत एकूण चौदापैकी काहींनी डबल डबल भरले, तर तशा पद्धतीचं एकंदरीत हे करून त्यामध्ये परत एक निवडणूक होऊन त्याच्यामध्ये सातच परत उमेदवार राहिले आणि एक नोटा असं. त्या सातपैकी चार जणांवर गुन्हे दाखल आहेत, क्रिमिनलमध्ये आहेत, आणि हे चौदा ॲक्सेप्टेड होते. म्हणजे त्याच्यापैकी एक हा एक प्रकार चौदापैकी जे होते त्यापैकी काहींनी डबल डबल अर्ज दाखल केले होते, काहींनी तीनदा केले, काहींनी दोनदा केले, असा एक प्रकार झाला. आणि त्यामुळं काहींचे चार चार अर्ज होते, काहींचे तीन अर्ज होते, काहींचे दोन अर्ज होते. त्यामुळं हा प्रकार एक झाला आणि मग शेवटी चार राहिले, सात राहिले. आता रिजेक्टेड कोणाकोणाचे झाले तर त्याची एक माहिती. मंगेश भीमराव प्रधाने यांचा एक अर्ज रिजेक्टेड झाला. हरिशंकर शेषनारायण जयस्वाल हे रिजेक्टेड त्यांचा अर्ज झाला. जिम्मी मनेश गोन्साल्विस त्यांचाही अर्ज रिजेक्टेड झाला. प्रेमनाथ श्यामसुंदर दुबे, आता हे प्रेमनाथ श्यामसुंदर दुबे हे यांचे आपले स्नेहा दुबे यांचे पती आहेत, तर त्यांचाही अर्ज रिजेक्टेड झाला. त्यानंतर सुशांत श्रीकांत पाटील यांचाही अर्ज रिजेक्टेड झाला. या दोघांनी दोन दोन अर्ज भरले होते, म्हणजे एक दुबे आणि या पाटील यांनी. त्यानंतर विड्रॉल केलेले लोक जे होते ते विनायक श्रीधर निकम आणि भावना अशोक पोकळे, त्यानंतर राजकुमार सोमनाथ दुबे आणि प्रवीण हितेंद्र ठाकूर यांचे दोन अर्ज होते. म्हणजे एकूण हे जे लोक आहेत रिजेक्टेड विड्रॉल हे सहा जण, हे चार जण होते, प्रत्येकाचे दोन अर्ज होते, हे सहा अर्ज रिजेक्टेड झाले, म्हणजे विड्रॉल झाले. सहा अर्ज हे विड्रॉल झाले आणि पहिले सात हे रिजेक्टेड झाले. आणि मग पहिल्यांदा ज्यामध्ये होते हे जे चौदा ॲक्सेप्टेड केले त्याच्यात विनोद विश्राम तांबे यांचा एक अर्ज होता, स्नेहा दुबे पंडित यांचं यांचे दोन अर्ज, विनोद विश्राम तांबे यांचा अजून एक अर्ज, त्यानंतर विजय गोविंद पाटील यांचे तीन अर्ज, त्यानंतर हितेंद्र विष्णू ठाकूर यांचे परत तीन अर्ज, अशा पद्धतीने शेवटी सात उमेदवार इथे राहिलेले आहेत. आता या सात उमेदवारामध्ये जी निवडणूक झाली त्यामध्ये एक सर्वसाधारण असं बघितलं तर हे विनोद विश्राम तांबे जे होते यांना सातशे अडुसष्ट इतकी मतं मिळाली. त्यानंतर स्नेहा स्नेहा प्रे प्रेमनाथ दुबे यांना सत्याहत्तर हजार पाचशे त्रेपन्न इतकी मतं मिळाली, ह्या भाजपच्या होत्या. त्यानंतर विजय गोविंद पाटील हे काँग्रेसचे होते, यांना बासष्ट हजार तीनशे चोवीस इतकी मतं मिळाली. आणि हितेंद्र विष्णू ठाकूर यांना चौऱ्याहत्तर हजार चारशे इतकी मतं मिळाली आणि हे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार होते. आणि मग या बहुजन विकास आघाडीच्या उमेदवारावर तीन हजार एकशे त्रेपन्न मतांनी या स्नेहा प्रेमनाथ दुबे पंडित या विजयी झालेल्या आहेत. आता हे क्रिमिनल जे होते चार लोकांकडं, तर स्नेहा दुबे यांच्यावर गुन्हा दाखल आहे, विजय गोविंद पाटील यांच्यावर गुन्हे दाखल आहे, हितेंद्र विष्णू ठाकूर यांच्यावर हे गुन्हे दाखल आहेत, त्यानंतर राजेंद्र आणि अजित ढगे यांच्यावर हे गुन्हे दाखल आहेत. म्हणजे असं. त्यानंतर आता जे राजेंद्र अजित ढगे होते यांना सहाशे चौतीस इतकी मतं मिळाली आणि प्रल्हाद राणा यांना चारशे बावन्न मतं मिळाली आणि गॉडफ्रे मेरी जोसेफ अल्मेडा काय यांना सहा सातशे अडुसष्ट मतं मिळाली आणि नोटाला येथे दोन हजार तीनशे शेहेचाळीस इतकी खूप मतं मिळाली. आणि येथे एक महत्त्वाचं एक आता लेबल लावलं जातं ते म्हणजे हितेंद्र विष्णू ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीला येथे मोठा पराभव पत्करावा लागला आणि स्नेहा प्रेमनाथ दुबे या ज्या निवडून आल्या भाजपाच्या, त्यामुळं भाजपाचं जे आहे ते त्यांना खूपच आनंद झालेला आहे त्यांनी. आणि त्या पद्धतीने मध्यंतरी एक येथे पाय एका हॉटेलमध्ये भाजप नेत्याने पैशाचं एक पैसे वाटपाच्या संदर्भामधला एक भाग झाला होता, तोही बघितला आहे ना. आणि म्हणजे या स्नेहा दुबे यांना मोठी रणरागिणी अशा पद्धतीचं म्हटलं गेलेलं आहे आणि यांनी खूप चांगल्या पद्धतीचं मतं मिळवलेले असं काही म्हणतात. नाहीतर मग ते तावडेने हॉटेलमध्ये जर एक प्रकार केला होता की पैसे वाटपाचा, तर त्या संदर्भामधले ते व्हिडिओ बरेचसे व्हायरल झाले होते आणि येथे भाजप पडेल अशी एक शक्यता निर्माण झाली होती. परंतु तसं न घडता वन बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र विष्णू ठाकूर यांनी त्यांना आपल्या कारमधून सहज बाहेर नेलं होतं हॉटेलमधून विनोद तावडे यांना. तर तो एक त्यावेळेचा तो प्रसंग होता. पण आता हे जे स्नेहा प्रेमनाथ दुबे या शेवटी चांगल्या पद्धतीचं काम करून लोकांनी जरी निवडून दिलं असलं तीन हजार एकशे त्रेपन्न मतांनी, तरी खूप चांगल्या पद्धतीचं काम करून मतदारसंघामध्ये एक बहुजन विकास आघाडीच्या दृष्टिकोनातून जे प्रश्न किंवा काय निर्माण होतील ते करण्यासाठी अत्यंत प्रयत्नशील राहतील आणि या मतदारसंघामध्ये किंवा मतदारसंघाचा विकास होण्यासाठी मग ते सर्वसामान्य लोकांचे विकास आहेत किंवा इतर गोरगरीब जनतेचे आहेत, सगळ्या प्रकारचे ते विकास होण्यासाठी सा सतत प्रयत्नशील राहतील. आणि आपल्या आमदारकीच्या काळामध्ये या वसई चा भाग जो आहे तर तो अति अधिक चांगल्या पद्धतीने विकसित होईल अशी आपण आशा करायला काही हरकत नाही. कारण वसई हा भाग मोठ्या प्रमाणात विकसित होतो आहे आणि येथे.
लोकांचे देखील फार मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे. मग ते उद्योजकाचे आहेत, नोकरदारांचे आहेत, प्रवाशांचे आहेत, त्यानंतर विद्यार्थ्यांचे आहेत, गोरगरीब जनतेचे आहेत. तर हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी या स्नेहा दुबे खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतील अशी आपण आशा करू. आपण त्यांचं अभिनंदन करू. आमचं A T M new world channel आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपणही या चॅनलला चॅनलचे व्हिडिओ जास्तीत जास्त बघा, त्यानंतर हे व्हिडिओ शेअर करा, या व्हिडिओमधील जाहिराती ज्या असतात त्याही बघा आणि त्यानंतर आपल्या सर्व लोकांना या जाहिराती पाठवून आपण या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.